किशोरदादा ठाकरे यांच्याकडून अन्नदान करण्यात आलेलं आहे वडापावाचा. आणि पाहू शकता किशोरदादा ठाकरे इकडे आहेत आणि त्यांच्याकडून वडापावचा अन्नदान आणि हजार रुपये पोरांसाठी खास त्यांनी दिलेले आहेत. तर त्यांच्या खूप खूप आपल्या मंडळातर्फे धन्यवाद. आणि पाहू शकता ए याला घ्या मधी नाचा ना.
नमस्कार मित्रांनो, मी मयूर जाधव पुन्हा तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर सर्वांना गोकुल अष्टमीच्या, गोकुल काल्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर महाराष्ट्राप्रमाणे मथुरा आणि गुजरातमध्ये तसेच वृंदावनमध्येही मोठ्या प्रमाणात हा सण साजरा केला जातो. पूर्ण भारतामध्येच बोला, पूर्ण भारतामध्ये हा दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. तर आपण आपल्या गावातही आपण सेलिब्रेट करतो. तर आपल्या गावामध्ये आता आपला वरसा भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथे मी चाललो आहे, कारण का तिथे सगळी पोरं जमा झालेली असतात आणि आता दहीहंडी सजवण्याचं काम तिथे चालू असेल. तर मला कॉल आला होता जस्ट, तर मी आता चाललो आहे आपल्या भैरवनाथ मंदिराकडे. तुम्हाला दाखवतो आपल्या गावामध्ये कशी परंपरा आहे, कशा प्रकारे आपण सेलिब्रेट करतो. तर चला मग आता तुम्हाला मी आपल्या मंदिरामध्ये जाऊन व्हिडिओ करतो.
पाऊस पडला पण आज पाऊसच नाही. आता आला तर बरं होईल, कारण की पावसाळ्याची मजा आहे ना दहीहंडीची, ते कशातच नाही. पाऊस तर आता याला सुरुवात होते, आता वातावरण तर तसं झालंय. बघू आता पाऊस पडला तर बरं होईल. खराबच कपडे घातला तर सांगू नाही शकत, पोरांच्या मनात कधी काय येईल कधी काय नाही. आणि बारीक पोरांचा बघा आता सेलिब्रेट सेलिब्रेशन चालू आहे, मस्त चिखला विकलात मागला सगळी. हे बघा आरुष शेठ आणि आपला प्रवीण शेठचा पोरगा बघा कुठे चालला. दोघांच आहेत का तुम्ही? कुठे आहेत?
आणि इथे जेसीबीचं काम चालू आहे, इथे चिखल बनवतात का काय, काय हांडी बांधायला घेतलं काय कळत नाही. बघू आपण कसं काय विषय तिथं. आणि बाकीचे लहान लहान पोरं आणि समीर साखरे, हरियन शेठ अशी बरीच पोरं इथे जमा झाले सध्या. आणि आता बारीक पोरांचं सेलिब्रेशन इथे चालू आहे, ऑलरेडी झालेलं आहे अर्धा, अजून चालू आहे. गो बाय बालूला पकडला, बालू झाला काय? कानात बिनात नका टाकू याला, त्रास बीस होईल ना. आणि आता दोरी बांधायचं काम इथे चालू आहे पोरांचा. बाकीचे मडका वगैरे आणायला गेलेत, कारण का एक मटका फुटला ऑलरेडी, त्याच्यामुळे.
आणि आता दहीहंडी सजवायचं काम चालू आहे. तर आता आपण या दोरीला फुगे वगैरे आणि फुलं वगैरे लावणार आहेत. तर हे बघा काम चालू आहे ते. नरू शेठ हे बघ कशी पोरं रंगलेत पार, पूर्ण चिखलाने भरलेत अख्खी. हे मिडलला आहे का पण व्यवस्थित? मिडलला आहे ना व्यवस्थित? राज काय आहे? हे गपरे तसा ना मारायचा रे का प्रत्यक्ष नाही सम्या सांग तूच त्यांना. नाही बरोबर आहे के काय नाही. ए अरे घ्या. आता पोरांच्या एन्जॉयमेंट मध्ये पूर्ण माझ्या टी शर्टची आई झेडत झाली. आणि मला वाटलंच होता की ही वाटाल तर काहीतरी करणारच आहेत. हा गेलो व्हिडिओ करायला वाट लावून घेतली बघ. तर नशीब जुना टी शर्ट वगैरे घातला होता असल्यात वरती
न मागणारे पोरं.
न मागणारी पोरं <laughs> त्याला मागायचे ना मग वरती गेल्यात. आणि इकडं सम्या आणि आतिश आणि अलंकार साहिल शेठ आणि आमचा मंदार शेठ खूप अशी मेहनत घेत आहेत. बघू शकता तुम्ही आज पोरं हे बघा पूर्ण सजवले अशी ही दहीहंडी. आणि आता मडका वगैरे फुटला होता तो मडका आणलेला आहे. आणि इकडे मुलाखती चालू आहेत, काय माहीत नाही का मुलाखती. सम्या शेठने आता पाणी वगैरे टाकलेलं आहे त्याच्यात मडक्यामध्ये. गपरे गप्पा चला चला बाकी चला चला मुलाखती बाद झाला चला तुमच्या चला तिला काम करा चला काय काय मुलाखत बिलाखत चला. कर्जतला गेलेले सुपुत्र असे पप्पू शेठ शेमटे यांचं आता आमच्या गावामध्ये आगमन झालेलं आहे. आणि पप्पू शेठ आता सुरुवात करणार आहेत चांगले नाचायला वगैरे डान्स वगैरे काय. हा आणि डीजे वगैरे सगळं काय आणलंय. पप्पू शेठ आले आल्या बोलतो डीजे, कारण का त्याला नाचायची खूप हौस आहे. आणि पाहू शकता येते आता. ए ए घ्या चला ना रे, काय करतो तुम्ही रे, घ्या पटकन. आणि अनिकेत शेठ ठाकरे यांचं इथं आपल्या मंचावर स्वागत करतो आम्ही. आणि आता सगळी पोर चांगल्या प्रकारे इथं सेलिब्रेशन आमचं होणार आहे आता स्वप्नील शेठ कांबरीचं पोट.
बरं, पाऊस पण आज पडला नाही बघ. आज सुका ठाक आहे, सुका ठाक आहे आज. पोरं जाम कमी आहेत, अजून येतील पोरं. आणि पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे इथे दहीहंडी बांधण्यात आलेले. तर पोराने बघा, पोरांचे लहान लहान पोरांचे आणि आमच्या मोठ्या पोरांची पण मेहनत पाहू शकता तुम्ही. बघा किती मेहनत घेतात पोरं. हे बघा, लावा लावा ते हात लावा रे, लावा लावा बिंदास, लावा बाब्या माझ्या हात. हा लावा लावा दोन मस्त. हा क्या बात आहे, लावा सगळे सगळे लावा सगळे लावा. डार्क घ्या, डार्क डार्क घ्या. हा अच्छा, बस बस बस, ओके. आता
सरांना घ्या रे सरांना.
तुषार सर कुठे गेला? तुषार सरांना घ्या जरा, तुषार सरांना टाका, तुषार सरांना, तुषार सरांना टाका जरा नीट नीट रांगवा नीट. मागं काय नुसता करता हो, पुढं पण घ्या जरा. तुषार सरांना पुढं पण घ्या. तू तू नको त्याला उनू आता, तुझ्यावर टाकेल तुषार सरा, मुलं गेला तो बाहेर. आणि अशा प्रकारे अमोल शेठ विचारे यांचंही आपल्या दहीहंडीमध्ये स्वागत करतो आम्ही. आणि त्यांचा मुलगा असा हाय ऐकर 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 हा बघ.
Hello guys.
ए तू नाही रंगत का? जा पटकन, जा पटकन, जा पटकन जा. अरे घाबरतो वाटतंय.
परत ना तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आमच्या व्हिडिओला.
हा मस्त मस्त. आणि धन्यवाद. माझा फॅन बघा, माझा फॅन आता माझं कोलॅबरेशन केलेलं आहे चांगल्या प्रकारे, प्रीतम दादा बोर. आणि आमचे बँजू पार्टी वांजले ए राजा था <laughs> राजा बँजू पार्टी फाउंडर, कुणाला असं लग्न समारंभ बारसा <laughs> आणि अशा हल्दी बिल्दीची ऑर्डर असतील तर कृपया आमच्या राजेश ठाकरेला ऑर्डर द्या. राजेश ठाकरे नंबर बोला तुमचा. नाही टाकला ना माहिती आहे बरोबर, अजून पोचला ना. <laughs> हा आता अजून पोचल ना जरा.
आता अजून जास्त मुंबईला मुंबईला पोहोचल राजा.
<laughs> आणि राजेश ठाकरे बोलतात तीन साडेतीनला मुलाखत आमची होणार आहे, तर बघूया आता कसं काय. राजेश शेठ बोललेत. भूषण शेठ हे खास मुंबईवरून आलेत आपल्या इकडे दहीहंडी बघायला, कारण मुंबईच्या त्यांना अशा मोठ्या मोठ्या दहीहंडी आवडत नाही, गावातल्या अशा दहीहंडी आवडतात, त्याच्यामुळे ते आज इकडे आलेले आहेत. आणि पाहू शकता पोरांनी सगळ्यांनी असा रेबिन वगैरे बांधले आहे, गोविंदा आला रे आला. आणि पप्प्या आम्हा पाहू शकता कसा एकदम चमकतोय. तर पप्पू पप्पू शेठ आज आम्हाला गावात चमकलेले दिसत आहेत. खूप दिवसांनी ते गावात आलेले आहेत आणि ते गायब होते जरा गावामधनं.
ए दंडीच्या काय इथे.
पाहू शकता आता आता खाली तिथे चालले दहीहंडीच्या इथे आणि असं साऊंड वगैरे लावणार आहेत. आणि हे बघा घेतला घेतला आणि घेतला घेतला. अगो बाय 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 बाय, अगो बाय बाय असते. अरे हो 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 हो. ए बाबा मा, अरे राणा एक फोटो काढू दे मला चांगला, एक फोटो काढू मस्त, पोरांची एक आठवण आपली. वाडा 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 वाडा. आता साऊंड वगैरे लावलेले आहेत, साऊंड वगैरे लावलेले आहेत. आता सगळेजण मस्त डान्स वगैरे करतात. आता गावात जाणार आहेत पाणी मागायला. आणि आता सगळ्या पोरांचा एन्जॉयमेंट इथे चालू आहे. आणि आता चाललो आम्ही गावामध्ये. हे लावा अरे लावा, काय
माझ्याकडे नाही स्कूटी, रोशन नेली माझी.
आणजा काहीतरी, चल पटकन, भूक लागले. आणि प्रियंशू शेठ हे आता इथं आले.
गाईच तर आता तर आता समोसे आणलेले सर्व पोरांना, तर सगळे खाणार आहेत गाईच.
अन्नदान कुणाचं करू नका अन्नदान.
अन्नदान हा समोसे कमिटी करणार गाईज, एवढे पोरं खाणार आहेत.
अरे बापरे, पूर्ण ना नक्की.
हो शंभर टक्के मागून आणू आणू परत आणू.
हा अजून मागू, कमी नको पडायला आज.
आणि हा बघा दहा समोसे खाणार आहे एक साथ.
त्याला केक पण आणला एक किलो.
कुठला पाहिजे आहे बारका तो, किती एवढा मोठा नाही येणार.
तर मला हे करायला लागेल परत माकाल मी माकायला काय तुम्हाला काय दरवर्षी नाही माकत. तर कसं जरा व्हिडिओ व्हिडिओ काढायला पाहिजे का नको पोरांच्या. आणि अशा वर पाऊस आलेला आहे आता. आणि बघा इकडे यांच्या कुस्त्या चालू आहेत. हे काय चालू आहे तुमचा? बघा पावसाने हजेरी लावलेले आहे आता. आणि अजून आता एन्जॉय एन्जॉयमेंट इथे होणार आहे. वाव गो bye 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 bye.
ए गाईज ही व्हिडिओ जपून ठेवा गाईज, ही व्हिडिओ टाकायची व्लॉग मध्ये.
आणि आमचे अलंकार ब्लॉगर यांचा आता सुताळा झाला.
काय झालाय आणि पण हे समोसे खाऊन घे. अरे परत पोस्ट कशी.
समय येणार, समय एवढा बघतोय ना, समय एवढा आजारी असतो, समय घरी झोपला होता. समय येणार, समय जरा मजा मुश्किल.
अशा प्रकारे आता पावसाने चांगला जोर दिलेला आहे. अं, वाटत होतं सकाळपासून की पाऊस येणार नाही, बघा पावसाने नेमका दहीहंडीच्या वेळेला असा पाऊस पडलेला आहे. आता मला नका घेऊ भावा, मी ब्लॉग डायरेक्ट कॅन्सल करेल आधीच सांगतोय मी. मला या डायरेक्ट ब्लॉग कॅन्सल करेल, शपथ सांगतो मी. थांब नको, ब्लॉग कॅन्सल करेल मी, मला मागवा पण असं नको करू. थांब, मेहनत घेतो इथं तुमच्यासाठी, तुम्हाला तुम्हाला लांब लांब पोहोचवण्यापर्यंत मी प्रयत्न करतो, तुम्ही मला मागवता, लाज वाटते का तुम्हाला मूर्खांनो, लाज वाटते तुम्हाला? अरे बघा पाऊस बघा किती जोरात पडायला लागलाय. आणि बघा सगळ्या पोरांना आणला इथं. आता किरण दादाच्या पोराला इकडे आणलेला आहे आणि किरण दादा पोरगा रडत आहे, अरे पळाला. <laughs> बघा पाऊस किती पडतोय आणि नेमकाच ऐनवेळेलाच पाऊस पडत आहे आणि पोरं असे पावसामध्ये एन्जॉय करत आहेत. अं, वर्षातून हा सण एकदाच आलेला असतो, त्याच्यामुळे मन भरून पोरं असं एन्जॉय करत असतात. आणि आता अं, समोसे वगैरे आणलेले आहेत. हे समोसे आणलेत खाऊन घ्या, हे समोसे आणलेत खाऊन घ्या समोसे. हे बघा
बाहेर आ, बाहेर आ.
चलो चलो समोसे,
मला वरती पाहू जाणार तुम्ही मागं जाऊ गाडी
समोसे या समोसे.
नको सोडू, मी गाडी मागून जाऊ.
कित
चला पाच रुपये, पाच रुपये. पहिला खाऊन घ्या, पैसे नंतर द्या. चला चला चला
ए गोड चटणी नाही का रे प्रियांशू, गोड चटणी नाही दिली का?
आहे ना समीर, समीर ठाकरे.
चला पार्सलला तीस रुपये, पार्सलला तीस रुपये, खायला फुकट.
चालू आहे तिकडे, झाला प्रोग्राम तिकडे चालू आहे, बरोबर आहे. ऐक इथे शेटने पण मस्त असं नाश्ता वगैरे केलेला आहे आपण, प्रियांशू शेटने पण केलेला आहे. आणि इकडे नारायण शेटचा पोरगा कोण आहे हा? नारायण शेट, नारायण शेट. आणि इकडे काय प्रोग्राम चालू आहे का माहित नाही. आणि सरांनी बघा, सरांना खूप भूक लागलेली आहे, सरांना सकाळपासून काय खाल्लं नाही. आणि इकडे काय असा प्रोग्राम चालू आहे आमच्या पोरांचा. आणि बघा असे गाणे चालू आहेत तिथे.
नीट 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 नीट. हा नारा शेट इथं पक्का भूक लागली वाटतं नारा शेटला.
गाईज, तुझा फॅन फॅन.
हो
One thirty ten subscribe, like, share.
हे गावात ना आता का गावात चला.
दादाचा वन मिलियन होऊ दे.
हा होतील होतील बाबा, होतील का असते असते. काय जाईल शेट धर छत्री घे, छत्री घे त्याची प्रेमशूची. फक्त पाऊस आला तर तोडशील का? तोडशील जरा व्यवस्थित तोडशील बघ. हे चला गावात चला ना, पहिला सुरुवात करा ना. आता गावामध्ये ती पाणी मागण्याची जी प्रथा आहे ते आता आम्ही चाललोय पाणी मागायला प्रत्येकाकडे. प्रत्येकाकडे जाऊन असं अंगावर ते गोविंद वगैरे बोलणार आणि अंगावर टा दही वगैरे काय असेल पाणी वगैरे टाकणार आहेत. तर पाहू शकता आता सगळी पोरं रेडी झालेली आहेत. शेट इथं खूप मेहनत घेतोय आणि बाकीची पोरं पण आता कुठे आहेत. आणि पप्पू शेठच्या मनात काहीतरी आलेलं आहे आता. पप्पू शेठ थांबा थांबा करतो म्हणजे काहीतरी पप्पू शेठ मोठा काहीतरी प्लॅन करतोय. हे यार नंतर येऊन नाचा ना, पहिला जाऊ चला. पाणी मागा किती वाजलं? साडेबारा आले. अरे साडेबारा आले. याला पोरं आमची एवढी बेकार आहेत ना, खराब कपडे घालून मला माहिती होतं हे काय करतील ना काय. गोविंदा चालू यांचं. ए काय पण काय करतो रे?
कोण तुझा कोण तुझा ए, आल्या ए आल्या. आता सगळे पोरं आलेले आहेत. आता चाललो आम्ही गावात पाणी मागायला. आता सुरुवात कुठनं करतायत बघूया. कुठला सुरुवात करायची, कुठनं करायची? आता बाईंची ते चाललेत पाणी मागायला. पहिला घर बाईंचा, सुरुवात बाईंची ना. हे सायल्या त्या.
त्यांच्या डोळ्यामध्ये जा बाय काय एवढं लेट
मामा मामाला हायलाइट कर जरा.
कुठे मामा?
तो काय पका पुढं पुढं.
आणि आज आपण पाहू शकतो आता यांच्या इथे आम्ही पाणी मागायला चाललो आहे. तुषार शेटने इथे पिंपा घेतलाय. अरे लय बास. घाबरला तो. आणि आणि विनय शेठ ठाकरे हे काय रंगवून यांना रंगवायला लागतील आम्हाला. ए थांब किटू, हा घरी नाही ना, घरी नाही आणि एक रुमाल घेऊन आहे इकडनं चांगला. घ्या रे, घ्या पाणी घ्या, चला. काय विषय, हे काय विषय?
ए आरुष, तुझं पाणी नको. हा त्या ह्याच्या पिंटाच्या अंगावर उडव, जा तिकडे जा. पिंटाच्या अंगावर उडव ना.
हा या काय काय लावा, या काय काय नाही.
मी टाकत उडव.